राजेंद्र माळी वय एकोणचाळीस यांना कावीळ झाली होती. त्यांना एके दिवशी रक्ताची उलटी झाली म्हणून ॲडमिट केले. ॲडमिट केल्यानंतर तज्ज्ञांनी त्यांच्यावर उपचार सुरू केले. त्यांचे बँडिंग करून ब्लिडिंग थांबविले. काही दिवस ॲडमिट करून त्यांना डिस्चार्ज दिला. घरी आल्यानंतर परत दहा दिवसांनी त्यांना रक्ताची उलटी झाली.
कावीळचे औषध जेव्हा मी खाजगी दवाखान्यात घेतली त्यावेळी हायर अँटीबायोटिक असल्यामुळे ते प्रमाण लिव्हरवर पडलं आणि त्याचा परिणाम म्हणजे नऊ मे रोजी मला एकदम रक्ताची उलटी झाली. त्यावेळी मी खाजगी रुग्णालयामध्ये ॲडमिट झालो आणि त्यावेळी माझे दोन ते तीन बँडिंग झाले आणि त्रास हा मला होत गेला.
तज्ज्ञांकडे दाखविले असता तज्ज्ञांनी एंडोस्कोपी रिपोर्टनुसार त्यांचे liver खराब झाले आहे असे सांगितले.
ज्यावेळी डॉक्टरांनी आम्हाला liver ट्रान्सफरचा जेव्हा सल्ला दिला तेव्हा नामांकित डॉक्टरांना आम्ही जाऊन भेटलो, आमचे वडील भेटले. त्यावेळी त्यांनी सांगितलं की पंचवीस ते तीस लाख रुपये liver ट्रान्सफरला लागतात. त्यावेळी आमची परिस्थिती ती नाही आहे.
त्यांचे वजन कमी झाले होते. त्यांचा एच बी सहा पूर्णांक नऊ तर प्लेटलेट्स सव्वीस हजार इतके कमी झाले होते. त्यांना liver ट्रान्सप्लांटशिवाय दुसरा कोणताही पर्याय नसल्याचे सांगितले. liver ट्रान्सप्लांटचे ऑपरेशन यशस्वी होण्याचे प्रमाण कमी असल्यामुळे त्यांनी liver ट्रान्सप्लांट करण्याचे टाळले. जूनमध्ये त्यांनी modern homeopathy चे औषध उपचार सुरू केले.
आमच्या मित्रांनी बरेच लोकांनी सल्ला दिला की liver ट्रान्सफरचा रिपोर्ट काय बरोबर नाही आहे, कमी प्रमाणात आहे, homeopathic treatment घेतले तर चांगलं होईल. म्हणून मी modern homeopathy doctor Vijaykumar Mane sir यांना भेटलो.
त्यावेळी डॉक्टर माने यांनी सांगितलं की तुम्हाला liver ट्रान्सफर करावी लागणार नाही, या औषधामुळे तुमचे शंभर टक्के liver ठीक होऊ शकते.
औषधोपचार सुरू केल्यानंतर पंधरा ते वीस दिवसात त्यांना फरक जाणवू लागला. त्यांना जेवण जाऊ लागले.
तर एका महिन्याच्या आतच मला रिपोर्ट चांगला आला की माझ्या पोटातले दुखाची धग दुखत जे होते आणि जे शरीरामध्ये जी धगधग होती ती कमी प्रमाणात होऊ लागली.
त्यांचे वजन वाढले. त्यांचा एच बी सहा पूर्णांक नऊ वरून आठ पूर्णांक दोन इतक्या प्रमाणात वाढला तर प्लेटलेट्स बहात्तर हजार इतक्या प्रमाणात वाढला. त्यांचे सततचे पोट दुखणे व रक्ताची उलटी होणे थांबले. श्री माळी हे परत सर्वसामान्यांप्रमाणे नोकरीवर जाऊ लागलेत.
जे काही होमिओपॅथिक medicine आहे ते पथ्य जे आहे ते आता व्यवस्थित पाळत आहे आणि त्यापासून आता त्याच्या तब्येतीला फार सुंदर परिणाम झालेला आहे.
डॉक्टर माने सर यांच्या सल्ल्यानुसार जे पथ्य पाणी, जे औषध, जे वेळच्या वेळी सात टाईम औषध घ्यावं लागतं ती योग्य तऱ्हेने मी घेतो आणि त्याच्यामुळे एवढा फरक झा जाणवू लागलेला आहे. आणि जे रेग्युलर रुटीन माझं पहिल्यासारखं होतं त्या पद्धतीनेच माझं आता या ठिकाणी परत चालू झालेलं आहे. डॉक्टर विजयकुमार माने सर हे मला देवासारखे भेटले आणि त्यांनी मला योग्य ते मार्गदर्शन केलं आणि मला त्यांनी या संकटातून वाचवलं.
त्यांना आता पूर्वीसारखा कोणताही त्रास होत नसून ते modern homeopathy च्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत.